नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, टोमॅटोची शेती बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होती जात होते मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, त्याचबरोबर पुणे असेल मित्रांनो, नारायणगाव आळेफाटा असेल, नगरचा काही भाग असेल, संगमनेर, अकोले या पट्ट्यामध्ये मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीनं टोमॅटोची लागवड होती. मित्रांनो, टोमॅटोची शेती करताना तुम्ही टोमॅटोसाठी काय खताचे डोस घेतले पाहिजे, कशा पद्धतीनं बेड पाडले पाहिजे, ती माहिती आपण मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मित्रांनो, आता एक दुपारचे मित्रांनो सव्वा बारा वाजलेले आहे. या उन्हामध्ये आपण एक व्हिडिओ घेतोय मित्रांनो. तर कशा पद्धतीनं झाडाला तुम्ही काय न्यूट्रिशन दिलं पाहिजे, खतं काय दिले पाहिजे, मल्चिंग पेपर कशा पद्धतीचं वापरलं पाहिजे व त्याचबरोबर मित्रांनो जो सगळ्यात महत्त्वाचा बेड बेड कशा पद्धतीनं पाडले पाहिजे हे आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम जी काही गोष्ट आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही वावर आपलं जे काही क्षेत्र आहे, शेती ज्यावेळेस तुम्ही तयार करता मित्रांनो टोमॅटो पिकासाठी, तर शेत तयार करताना मित्रांनो चांगल्या पद्धतीनं नांगरून घ्यायचं आहे क्षेत्र तुम्हाला. त्यामध्ये तुम्हाला नांगरून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शेणखत असेल, तुम्ही शेणखत एकदम चांगल्या पद्धतीनं वापरला पाहिजे. शेणखत तुम्ही आता थंडी वगैरे तर नाही आहे तर मग कोंबड खताचा जो काही वापर असेल मित्रांनो तुम्ही कमी प्रमाणात केला पाहिजे. कोंबड खत पण काही शेतकरी वापरतात, कोंबड खतांचा वगैरे वापर कमी केला पाहिजे. शेणखत जे आहे मित्रांनो तुम्ही जेवढं जास्त वापरणार तेवढं तुमच्या जमिनीमध्ये जे आहे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण एकदम छान पद्धतीनं राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो शेणखत आणि शेणखत हे जे खत आहे ना मित्रांनो, हा मातीमध्ये मिक्स झालं पाहिजे. तुमच्या तुमच्या मातीमध्ये ज्यावेळेस ते मिक्स होईल त्यावेळेस तुमच्या ज्यावेळेस मुळ्या ज्यावेळेस पसरणार आहे झाडाच्या, त्यावेळेस जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर राहणार आहे, चांगल्या पद्धतीने आपटेक होणार आहे, झाडाला काळोखी एकदम छान पद्धतीने येणार आहे. तर मित्रांनो बेड ज्यावेळेस आपण पाडतो, बेडची जी काही मित्रांनो जो काही मधला स्पेस आहे तुम्ही साडेचार ते पाच फुटाचा बेड घेऊ शकता. काही काही शेतकरी चार फुटाचा घेतात, काही साडे चार फुटाचा घेतात, काही पाच फुटाचा घेतात. मित्रांनो जी व्हरायटी असेल त्या पद्धतीनं त्या व्हरायटीची वाढ कशी आहे, घेरदारपणा किती आहे, तुम्ही किती ताकद लावणार आहे त्या पद्धतीनं जेवढं होईल तेवढं तुम्हाला आतमध्ये स्पेस जास्तच ठेवायचं आहे, जेणेकरून हवा वगैरे खेळती राहिली पाहिजे. प्लॉटला हवा वगैरे चांगल्या पद्धतीनं, खूप दाटी पण नको व्हायला. हे जे प्लॉट आहेत मित्रांनो, पुढं आज उन्हाळ्यात लागवड झाली की पुढं ज कदाचित ह्यांचा हार्वेस्टिंग पावसाळ्याच्या स्टार्टिंगला सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो खूप दाटी नको आहे, दाटी झाली तर पुढं बुरशी कीटक वगैरे शंभर टक्के अटॅक करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बेड ज्यावेळेस पाडणार आहे, बेडचा आकार हा अंडाकृती पाहिजे. बेड खूप सपाट नको आहे जमिनीच्या लेवलला. बेड अंडाकृती का पाडायचा, की बेड अंडाकृती आणि खोलगट पाहिजे, जेणेकरून पाण्याचा निचरा झाला पाहिजे मित्रांनो एकदम छान पद्धतीचं. जेवढं होईल तेवढं बेड तुम्ही उंच आणि खोलगट पाडायचेत मित्रांनो, आणि अंडाकृती पाहिजे आणि बेड आहे ना रुंद पाहिजे. मल्चिंग पेपर आतरताना मल्चिंग पेपर साधारणतः चार चार फुटाचा रुंद राहतो. तुम्ही जमिनीत काय करता मित्रांनो, अडीच फूट गाडता आणि वरी दीड फूट ठेवता, तसं करायचं नाही. मल्चिंग पेपर जेवढं होईल तेवढं तुम्ही रुंदीवर पसरायचं आहे, जेणेकरून आता हे झाड आहे मित्रांनो, तुम्ही मल्चिंग पेपर आतरणार आहे, मल्चिंग पेपरवर ज्यावेळेस तुमचा सूर्यप्रकाश पडणार आहे त्या सूर्यप्रकाशाचं परावर्तन तुमच्या झाडावर होणार आहे. मित्रांनो आजकाल मल्चिंग पेपरच्या संदर्भात खूप व्हिडिओज येत आहेत. मल्चिंग पेपरवर काही लोक गेरू लावतात, काही लोक धूळ लावतात, काही म्हणजे वेगवेगळा अनुभव आहे मित्रांनो लो लोकांचा. तर साधारणतः मित्रांनो मल्चिंग पेपर शक्यतो स्वच्छ ठेवायचं आहे. तुमचं मल्चिंग पेपरवर जो काही सूर्यप्रकाश पडणार आहे मित्रांनो, त्याचं परावर्तन झाडावर एकदम छान पद्धतीनं झाला पाहिजे. तर मल्चिंगवर तुम्हाला माती दिसत असेल, धूळ दिसत असेल, ती शक्यतो झाडून घेतली तरी अतिउत्तम आहे, छान फायद्याचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो खताचा डोस काय करायचा, खत मित्रांनो वेगवेगळी जमीन आहे, वेगवेगळ्या जमिनीनुसार तुम्ही डोस घ्यायचा आहे मित्रांनो. तर मी कॉमनली एक तुम्हाला खताचा डोस सांगतो मित्रांनो. एकरी यारा कॉम्प्लेक्स, यारा कॉम्प्लेक्स एक कॉम्प्लेक्स खत आहे मित्रांनो, जे की बारा अकरा अठरा आहे, त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट विथ बारा अकरा अठरा माय यारा कॉम्प्लेक्स जे आहे मित्रांनो, ते मी एकरी एक बॅग घ्यायची मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला सल्फरमध्ये टेक्नोझेड सल्फर, टेक्नोझेड नसेल तुम्ही जिंदा सल्फर घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो फर्टिस घेऊ शकता तुम्ही, यांना एकरी मित्रांनो एक चार किलो ते वापरायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो एन पी केमध्ये तुम्हाला अठराशे चाळीस भेटलं तर अठराशे चाळीसची एक बॅग टाकायची मित्रांनो. दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅगी टाकायच्यात, दहा सव्वीस सव्वीस जे खत आहे ते दोन बॅगी टाकायच्यात. त्याचबरोबर मित्रांनो निंबोळी पेंट जी आहे, निंबोळी पेंट एकरी दोन बॅग टाकायची, चांगल्या क्वालिटीची निंबोळी, जेणेकरून त्याला तेलकटपणा असेल, वास असेल, अशा पद्धतीची निंबोळी घ्यायची मित्रांनो. व त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे, झाडाला व्हायरस येऊ नये, झाडाला निमॅटोड येऊ नये, आपलं झाड मित्रांनो विषारी राहिलं पाहिजे, झाडाची मुळी फ्रेश राहिली पाहिजे, झाडाला नागाळी आली नाही पाहिजे. त्याच्यासाठी मित्रांनो निमिशिल्ड प्लस म्हणून एक बादली आहे, एकरी दहा किलोचं प्रमाण आहे. निमिशिल्ड प्लस म्हणून एक बादली, ती मित्रांनो तुम्ही एकरी दहा किलोची एक बादली टाकायची. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट झेरॉन महावीरा कंपनीचं भेटलं तर एकरी त्या दोन बॅगा टाकायच्यात मित्रांनो. अशा पद्धतीनं तुम्हाला हा डोस करायचा आहे. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त वाटलं काही ना बाबा आपल्याला मुळीवाढीसाठी जी फाईव्ह टाकायचं आहे किंवा मग बायोसाईम टाकायचं आहे किंवा मग एखाद्या शेतकरी बांधवाला वाटलं ना मायक्रोन्युट्रिएंट वगैरे द्यायचं आहे, तरी तुम्ही ह्याच्यामध्ये मित्रांनो ते इन्क्लूड करू टाक करू शकता. पण जनरली अशा पद्धतीनं तुम्ही हा डोस केला पाहिजे. यारा कॉम्प्लेक्स एकरी एक बॅग, टेक्नोझेड सल्फर असेल किंवा अदर एक कोणत्या कंपनीत सल्फर असेल, एकरी चार किलो, अठराशे चाळीसची एक बॅग टाकायची, दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग टाकायची मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये झेरॉन दोन बॅगा वापरायच्यात आणि निम्मी शिल्ड प्लसची बादली सगळ्यात महत्त्वाची एकरी दहा किलो, अशा पद्धतीनं हा डोस करायचा आहे मित्रांनो. लागवड झाल्यानंतर पिकाची काळजी घ्यायची. झाड लागवड केल्यानंतर मित्रांनो चौथ्या पाचव्या दिवशी त्याला पहिली ड्रेंचिंग झाली पाहिजे, सातव्या दिवशी पहिली फवारणी झालीच पाहिजे मित्रांनो. तर ड्रेंचिंग करताना मित्रांनो ड्रेंचिंग ज्यावेळेस तुम्हाला लागवड केली, काहींची जमीन एकदम काळी असू शकते, पाणी धरून ठेवणारी असते, काहींची निचरा होणारी राहते, त्या पद्धतीनं चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल व मुळीवाढीसाठी ह्युमिक सीविड एकदम चांगल्या पद्धतीचं पद्धतीचं वापरलं पाहिजे. तर मित्रांनो टोमॅटोची लागवड झाली तर एक चौथ्या पाचव्या दिवशी पहिली ड्रेंचिंग घ्यायची, ॲलिट घ्यायचं मित्रांनो बायर कंपनीचं सव्वा ते दीड ग्रॅम प्रति लिटरसाठी. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला कीटकनाशकमध्ये वाटलं लिसेंटा, बायर कंपनीचं लिसेंटा तुम्ही मित्रांनो झिरो पॉईंट चार ग्रॅम प्रति लिटरसाठी वापरायचे. वीस लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा ग्रॅम ड्रिंचिंगला वापरायचे. तर मित्रांनो, त्याचबरोबर मुळीवाढीसाठी तुम्हाला झाडांचा ताकद घेरदारपणा देण्यासाठी, झाड सेटअप होण्यासाठी ट्रान्सलेटर म्हणून एक मॉलिक्यूल आहे मित्रांनो. जमिनीचा सी एन रेशो मेंटेन करून सीवीड बेस आहे, तुम्ही ते सीवीड वापरू शकता मुळीवाढीसाठी, किंवा तुमच्याजवळ असेल एखादी ह्युमिक ते सुद्धा तुम्ही टाकलं तरी काही अडचण नाही. त्याचबरोबर मित्रांनो, पहिली जी फवारणी आहे तुम्हाला नॉर्मली साप पावडर असेल, त्याचबरोबर एखाद लान्सर गोल्ड कीटकनाशक घेऊ शकता किंवा क्लोरोसायपर वगैरे असेल एक मिलीनं ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यामध्ये पी एच बॅलन्सर वापरलं पाहिजे. तर मित्रांनो, त्याचबरोबर झाडाला व्हायरस येऊ नये, व्हायरस येऊ नये म्हणून तुम्ही स्टार्टिंगपासून झाडाला जेवढं होईल तेवढं तुम्ही कडवट ठेवलं पाहिजे. झाडाला झाडाला थ्रिप्स मावा तुडतुडाचा अटॅक नाही आला पाहिजे. झाडाला शक्यतो जे काही पिवळे निळे ट्रॅप असतील ते ट्रॅप तुम्ही लावले पाहिजे. झाडांचं जे काही किडा किडांची जी काही जीवनचक्र आहे, जो काही सायकल आहे मित्रांनो, ती तुम्ही जर थांबवली तर तुमच्या पिकाला व्हायरस येणार नाही. व्हायरस काय येतोय, तिरंगा व्हायरस असेल, सी एम ई व्हायरस, हे जो प्रकार आहे मित्रांनो हा फक्त थ्रिप्स, मावा, तुडतुडा व पांढरी माशी ह्याच्यामुळेच येतो. ह्याला रिझन आहे मित्रांनो, तुम्ही झाडाला तुम्ही कडू ठेवलं पाहिजे. झाडाला वेळोवेळी बेनिव्या असेल, ग्रासिया असेल, त्याचबरोबर मित्रांनो सिजेंटा कंपनीचं वेलमप्लेक्सी असेल, हे मॉलिक्यूल तुम्ही वापरले पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे अथर्व असेल, आता ह्या हिटमध्ये अथर्व व्हरायटी असेल, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या व्हरायटी चालतात मित्रांनो. टेम्परेचर असेल, वातावरण कशा पद्धतीने त्या पद्धतीनं लागवड करा, एकदम छान पद्धतीनं नियोजन करा मित्रांनो. खतं वगैरे प्रॉपर तुम्ही टाकले पाहिजे बेडवर. एखाद्या ठिकाणी जाग जास्त जरी खत पडलं तर उन्हामध्ये मित्रांनो झाडाला वाफ वगैरे बसू शकते. खूप रासायनिक खतांचा अतिवापर करू नका मित्रांनो, शेणखताचा वापर करा. जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर वाढवा. तुमची जमीन तुम्हाला जर मित्रांनो लॉंग टाईम जर तुम्हाला साथ पाहिजे असेल जमिनीची, जास्त काळ जर तुमच्या जमिनीत तुम्हाला मित्रांनो पीक काढायचं असेल तर तुम्ही जमिनीमध्ये मित्रांनो जैविक खतांचा वापर करा. त्यामध्ये तुम्ही मित्रांनो शेणखत असेल, कोंबड खत असेल, गांडूळ खत असेल मित्रांनो, लेंडी खत असेल, तुम्ही शंभर टक्के वापरा व अशा पद्धतीनं मित्रांनो नियोजन करा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मित्रांनो, नुसतं व्हिडिओ पाहून जाऊ नका, लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.